विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, तो अथांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचा मान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान, आणि महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्यांचंच पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्यांचंच पहिलं स्थान. ज्यांच्या कुशीतच स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ. स्वराज्याच्या स्वप्नाला खऱ्या अर्थाने साकार करणारे जिजाऊ पुत्र आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती. ज्या वारसदाराने हे स्वप्न स्वतःच्या खांद्यावर झेललं ते शिवपुत्र संभाजी महाराज आणि स्वराज्याच्या लढाईत जीवाची पर्वा न करता शिवरायांसाठीच जगायचे आणि शिवरायांसाठीच मरायचे असं म्हणून लाख मोलाची साथ देणारे मावळे यांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजच्या दिवशी सोळाव्या शतकात एक तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले आणि एक आरोही त्या सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात दुमदुमली, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला. माझा राजा कसा होता जो गेल्यावर औरंगजेब सुद्धा रडला होता, स्त्रीचा सन्मान, दलितांचा कैवारी, ज्याच्यावर दुश्मनाचा सुद्धा विश्वास होता, असा माझा राजा होता, असा माझा शिवबा होता. एकदा रशियाचे पंतप्रधान भारतात आले तेव्हा भारतातील मार्गदर्शकांनी त्यांना प्रश्न विचारला, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल पाहायचं आहे की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल? तेव्हा रशियाच्या पंतप्रधानांनी उत्तर दिलं, मला तुमचं ताजमहालही नको आणि गोल्डन टेम्पलही नको, मला माझ्या देशात ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो त्या राजाचा फक्त एकदा रायगड बघायचा आहे, त्या राजाचा फक्त एकदा रायगड बघायचा आहे. एवढी माझ्या राजाची कीर्ती दूरवर पसरली होती. आजचा महाराष्ट्र, आपल्या जिजाऊंचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र एका वेगळ्याच दिशेने जाताना दिसतोय. अरे कुठं हरवला आपला महाराष्ट्र, कुठे हरवला आपला भगवा झेंडा, कुठे हाय कुठं आहे आपलं सळसळतं रक्त? तोंडात मावा, पोटात दारू, हातात गाडी, अशी ही बिघडलेली पिढी खरंच स्वराज्याच्या संपत्तीचे म्हणजेच गडकिल्ल्यांचे रक्षण करू शकेल का, असा प्रश्न आज आपल्या समोर निर्माण होतो. जगावं कसं, संकटाशी झगडावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, याचं अप्रतिम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बोलायचं म्हटलं तर शब्द पुरणार नाहीत. मग एवढा मोठा इतिहास माझ्या राजानं घडवला तरी कसा असेल याचा नुसता विचार जरी करायचा म्हटलं तरी तो करता येत नाही. जाता जाता चार ओळी शिवरायांसाठी, रयतेच्या राजासाठी. किनाऱ्यांची किंमत समजायला लाटांच्या जवळ जावं लागतं, किनाऱ्यांची किंमत समजायला लाटांच्या जवळ जावं लागतं, पाण्याचं मोल समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, पाण्याचं मोल समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं, आणि शिवरायांचं हे लाख मोलाचं स्वराज्य समजण्यासाठी मराठीच असावं लागतं, मराठीच असावं लागतं. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.